पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर वटसे चोराचे, कंठे झळके माळ मुग्धा फळाचे. जय देव जय देव.
उन्हाळ्यामुळं पोरांना चालायला त्रास होतो, कारण की एवढा कडक ऊन पडला तर पळतो बघा तो सौरभ गण्या बघा कसा उड्या मारतोय, कारण की काही जणांनी चपल्या सुद्धा घातल्या नाही.
थाटात वाट पाहतो भक्तांची.
नाचा नाचा नाचा.
ओम साई नावाचा गजर केला न खांद्यावर घेतलंय साई बाबा.
जे कोणी व्ही आय पी दर्शन घेतील त्यांना मला असंच सांगायचं आहे का व्ही आय पी दर्शनाच्या मागे लागू नका आणि पैसे वेस्ट घालू नका. जे काही साठ ऐंशी रुपये आहेत त्यामध्ये काहीतरी व्ही आय पी दर्शन आहे, म्हणजे separate line. Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ता आपली पालखी आहे साई सेवा हॉटेलवर. मस्तपैकी आम्ही आता रूम घेतले, दाखवतो तुम्हाला. आणि हे झोपले, अजून आंघोळ नाही गेले आणि आता बारा वाजले, एक दोन तीन फ्रेश वगैरे झालो. म्हणजे या ब्लॉगमध्ये तुम्हाला पहिल्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटलंच असेल, कधीच फ्रेश झालो. आता आता आरतीची वेळ झाली म्हणून पुन्हा एकदा फ्रेश झालोय. आणि आता थोड्याच वेळात आरती सुरू होणार, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. चला या खाली आणि आरतीचं दर्शन घ्या.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर वटसे चोराचे, कंठे झळके माळ मुग्धा फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित मोरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जन शोभा शोभरा, रुद्रतेनु पोळे करणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, गौरतोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटवारे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घेऊनिया पंचारती करू बाबांची आरती, करू साईंची आरती करू बाबांची आरती.
देवास्थानि धर्माणि प्रथमान्या सन्नते हनाकं महिमान सचत्र गुरु साध्या सन्ति देवाः राय श्रवणाय महाराजं समन्तपर्या एषा सर्वमा सर्वांशान्तार्थ परार्धात हृदये समुद्रपर्यन्ताय एकराते तदेश.
साईनाथा म्हणावे म्हणता पदाने चढावे उडावे तरी भक्ती भावे करावे
येऊन मी आता येतो रूममध्ये बसल्या मस्तपैकी आणि हे होता तयार, बघू शकता इकडे.
नमस्कार मित्रांनो,
सबस्क्राईब करा याच्या चॅनलला सुद्धा जाऊन. आता वर्षा वर्षातून फक्त आठ ब्लॉग येतात, ते पण जीवावर येतात.
वर्षाच्या नऊ तुला घेतात त्याचं.
आता मस्त इथं फ्रेश विश होतो आणि आरती वगैरे झाले आणि इथं आराम करायला आलो. थोडा आराम नाही म्हणजे चार्जिंगला मोबाईल लावलाय आणि फ्रेश होतो, कारण की आपल्याला जायचं जेवायला.
भले फुकटचा राहायला.
फक्त या फुकटचं राहिलं बघा कसं बोलतात मला.
भले ना बोल.
तर काहीच बघू शकता हे दोघं आणि आपला देवेन भाई मस्त एक आले. आजच आले पण एवढे दिवस नव्हता, पहिल्या दिवसाला पण नव्हता. आता चालू आहे आम्ही जेवायला. चल जेवलास करा? हा जेवला? हे चल जेवायला. होय सौर्या चल ना. गणेश शेठ चलो ना. हो भगत चलो ना. काहीच आता निघालो आम्ही जेवायला मस्तपैकी आणि मजा सुद्धा केली आम्ही थोडी. त्याला जेवतो आणि येल्लो आमटी आहे ना ती जरा आंबट आहे असं बोलतात ते. आणि हे बघा मस्ती करतात. सबस्क्राईब केलं का तुम्ही?
हा मग करू ना सबस्क्राईब.
सांग नाव सांग.
काय करायला अनिल सालवी नव्या नव्या फॅन आहे, फॅन.
आजचा ब्लॉग कुठला होता? हा मग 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 आता ब्लॉग आलाय, ब्लॉग आलाय
बघू आला नाही.
आलाय दहा वाजता परफेक्ट, रोज दहा वाजता ब्लॉग येत.
नाही बघितलं.
हा असं काय नाही, तुम्ही झोपा काढत होते म्हणून बघला नाही. म्हणजे बघू शकता जे पालखीचे अध्यक्ष आहेत त्यांची पूर्ण फॅमिली. आता थोड्याच वेळात पालखी निघणार आहे. बोला तर जेवण करून मस्त टी शर्ट वगैरे चेंज केला आणि आत्ता पालखी निघणार होते तुम्हाला दाखवतो. आणि पालखीचं सुद्धा दर्शन घ्या तुम्ही, कारण की पालखी थोड्याच वेळात म्हणजे साईबाबा मंदिरामध्ये प्रस्थान होणार आहे. चला या, कंटिन्यू राहा पालखीमध्ये आणि पुढे काय काय होतं ते तुम्हाला दाखवतच राहील. गाईज पालखी निघाली आणि डी डीजे वाजतोय त्या बाजूला आणि ऊन पण तेवढा पडतंय. यावर्षी पालखी लवकर काढली कारण की पालखी ऊन पण तेवढाच आहे. आणि बघू काय काय होतं पुढं दाखवतो. आता तर पालखी आली बघा समोरून आणि उ-, उन्हाळ्यामुळं पोरांना चालायला त्रास होतो कारण की एवढा कडक ऊन पडला तर पळतो बघा तो सौरभ गण्या बघा कसा उड्या मारतोय, कारण की काही जणांनी चपला सुद्धा घातल्या नाही, अर्ध्यांनी घातल्यात, काही जणांनी चपला नाही घातल्या, म्हणून प्रॉब्लेम झालाय. बघूया आता. पोरांनी ज्यांनी कोणी चप्पल नाही घातले त्यांचे पाय किती लाजतायत. या वर्षी ऊनच एवढं कडक आहे ना की दोन तीन जण विदाऊट चप्पल आले त्यांच्या पायाला फोड सुद्धा आले. ते तुम्हाला दाखवेलच मी जर जमले तर. काहीच बघू शकता बिना चपलीचे हल्ली उड्या बघा कशा मारतात. सॉरी. आणि रस्ता सुद्धा तेवढा तापलाय. हे बघा रस्त्याच्या मध्ये डिवायडर मध्ये जाऊन उभे राहिलेत. तर बघू आता भाई आपल्या नारळ फोडतील, तुम्हाला दाखवतो पुढे बघत राहा. ब्लॉग ब्लॉग जास्त मोठा नाही होणार.
माते की जय, माते की जय, माते की जय, कुलदेवी माते की जय, देवी माते की जय. प्रेम से बोलो जय माता दी. गोविंदा हर हर महाराज की महाराज की स्वामी समर्थ महाराज की तरंदाचा
गोविंदा महादेव जय, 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 येलकोट जय मल्हार जय मल्हार मोरया.
मल्हारी मार्तंड गणपती बाप्पा
आई बाबा मागून येतात, आम्ही पुढे का थांबलोय तर गाड्या वगैरे अटेंड करायला, म्हणजे गाड्या पुढे जातात साईड द्यायला लोकांना, बस वगैरे जे काही येतात त्यांच्यासाठी. आणि बघू शकता आपली पब्लिक आणि पालखी येते मागूनच, कारण की आता इथं शेवटचा गाणी वाजवलं आहे, याच्या पुढे डी जे बंद करण्यात येईल बघा तुम्ही. आणि नंतर मग पुढे काय काय होतं ते तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू असाल तर तुम्हाला बघायला भेटणार आहे. चला दाखवतो तुम्हाला या.
पालखीमध्ये कसा जल्लोष चालले ना तो बघा तुम्ही, का किती नाचतायत, खूप मजा येते. आणि अशी ही मजा घ्यायची असेल ना तर आमच्या पालखीला जॉईन करायला लागेल. sai shraddha seva मंडळाला नक्की जर कोणाला यायचं असेल तर नेक्स्ट टाइम म्हणजे दोन हजार पंचवीसला नक्की जॉईन करा आणि फॉर्म भरा. आणि ज्याला कोणाला आतुरता असेल पालखीची त्यांनी नक्की या.
बघा तर पालखीमध्ये किती जल्लोष चालू आहे आणि कसं. आणि प्र- सर्वात प्रथम पालखी आपली ही खंडोबा मंदिरामध्ये जाणार. तिकडे पाच दहा मिनिटं विश्रांती करून म्हणजे पूजा वगैरे करून पालखी मग साईबाबा मंदिरामध्ये प्रस्थान होणार आहे. कारण की आता इथं शेवटचा गाणी वाजवलं आहे, याच्या पुढे डीजे बंद करण्यात येईल बघा तुम्ही. आणि नंतर मग पुढे काय काय होतं ते तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू असाल तर तुम्हाला बघायला भेटणार आहे. चला दाखवतो तुम्हाला या. फायनल डीजे बंद केले, पुढे जाऊ नाही देत, पण लास्ट खूप गाणी वाजवले तिथं. आणि आता प्रवास चालू झाला म्हणजे पुढचा. आता पहिला जाऊ आपण खंडोबा मंदिरमध्ये, बघू मग दर्शन भेटतं की नाही, कारण की लवकर मंदिर बंद करणार आहे आरतीसाठी. आता नानाने आमचे पॅन्ट कापून आणले घरातून, म्हणजे डायरेक्ट मंडळाने
नाही ना, आपल्या मंडळाने जाम बनवले आहेत, मुश्किल आहे. तुला पाहिजे तर आहे गाडी,
असं आहे का? मला वाटलं तुम्ही घरून आणलं का म्हणून.
काय करत नाही घरी जाणार.
मस्त आहे एकदम. ही चप्पल कोणती?
Made in India.
Danger चप्पल आहे, पण मला असं वाटतं ना ही घरूनच बनवून आणले. चप्पल भारी आहे, पण असा एकच एक एकमेव माणूस आहे म्हणजे काका आमच्या गावातील, त्यांच्याच पायात होती चप्पल. बघू शकता पालखी ते आता इथं मस्त पूजा करण्यात येणार आहे. पालखी सुद्धा आलेली आहे बघा. पालखी इथं ठेवतील आणि मग पूजा करणार.
बाबा के साई बाबा के साईनाथ महाराज के साई बाबा की देवी माते की जय, माते की जय, माते की जय, देवी माते की जय, देवी माते की जय. प्रेम से बोलो जय माता दी. महाराज महाराज स्वामी समर्थ महाराज सदानंदाचा जय माता गणपती बाप्पा मंगल मूर्ती कोटी ब्रह्मांड बाबा की जय, साईनाथ महाराज की
पोचलोय आम्ही साईबाबा मंदिरच्या गेट क्रमांक एकला. सध्या हे बघा, पहिला आता चालू आहे खंडोबा मंदिरला, अजून पुढे आहे समजा. खंडोबा मंदिरचं दर्शन घेऊन मग पालखी आपली साईबाबा मंदिरामध्ये निघणार जाणार आहे. म्हणजे चला पटापट पहिला खंडोबा मंदिरमध्ये दर्शन घेऊ आणि मग पुढचं दाखवतो तुम्हाला.
खंडोबा मंदिराजवळ पोहोचलेलो आहे आणि खूप दम लागलाय. तुम्हाला दाखवतो खंडोबा मंदिर, बघा समोरच आहे खंडोबा मंदिर. आतमध्ये जर शूट करायला भेटला तर नक्की दाखवेन मी. आणि निशान पुढून पुढच्या टर्न मारून फिरून घेऊन येणार आहेत. चला दाखवतो तुम्हाला अजून काय काय होतं ते. बघा समोर खंडोबा मंदिरमध्ये पोहोचलेले पालखी बघू शकता. अजून आतमध्ये दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहा. पहिले चपला काढतो सर्वजण.
नवसाला खंडोबा पाव.
गाईज तर पालखी खंडोबा मंदिर बाहेर निघाली, आता जाणार आपल्या साईबाबा मंदिरामध्ये. बघू चला किती वेळ लागतो आणि आपल्याला मोबाईल जमा करावा लागेल लॉकरसाठी. तर काय बोलणार साईराम, आज
खूप छान वाटतंय,
आपल्या पालखीचा दिवस आहे आजचा.
खूप छान पण वाटतंय.
राकेश नाना तुला कसं वाटतं आज
खूप आनंद झाला. सात दिवस चालून
चालून आठव्या दिवसाला आपली पालखी शिर्डीमध्ये आले,
शिर्डी दर्शन झालं आणि दर्शन झालं, खूप आनंद होईल. काही क्षणात बाबांचं दर्शन होणार, खूप आनंदात राहणार आम्ही.
दर्शन होणार आहे.
सात आठ दिवसाचा प्रवास.
चला बोला ओम साईराम. गाईज दर्शन घेऊन आलोय फायनली. जिथं पूर्वीचा हॉल्ट होता हॉटेल साई सेवावर, दुसरे सर्व गेलेत खंडोबा मंदिरामध्ये. ज्यांना हॉस्टेल राहायचं ते खंडोबा मंदिरामध्ये, तिकडे ज्यांना म्हणजे उद्या निघणार आहेत रामनवमी निमित्त. तर मी पुढे काय सांगतो ते तुम्ही शांततेने ऐका, म्हणजे तुम्हाला शिर्डीमध्ये आलं तर काही प्रॉब्लेम येणार नाही. जे कोणी व्ही आय पी दर्शन घेतील त्यांना मला असंच सांगायचं आहे का व्ही आय पी दर्शनाच्या मागे लागू नका आणि पैसे वेस्ट घालू नका. जे काही साठ ऐंशी रुपये आहेत त्यामध्ये काहीतरी व्ही आय पी दर्शन आहे, म्हणजे सेपरेट लाईन सेपरेट लाईन नसून ती शेवटी जेव्हा मंदिराच्या आतमध्ये जायचा जो आहे ना रस्ता तिकडे मर्ज होते. तर मर्ज झाल्यामुळे मग ते सर्वजण एकत्र येतात, मग त्याला काहीच अर्थ राहत नाही की आपण हे केलं. आणि वेटिंग एरिया पण खूप बनवलेत, जसे तिरुपतीला वेटिंग एरिया असे खूप सारे बनवलेत ना, हॉल असे म्हणजे बनवलेत, सिटिंग एरिया बसायला गेले, मस्त स्टीलच्या खुर्च्या आहेत, तिकडे वॉशरूम आहेत आपल्याला, थंड पेय म्हणजे पाणी सुद्धा आहे, ही सुद्धा सोय केलेली यावर्षी. यावर्षी रामनवमीला खूप सारा म्हणजे असा माहोल तयार केलाय ना की आत्मा मंदिरामध्ये साईबाबांचं नाव घेतलं नाही, पूर्ण सायलेन्स मध्ये, म्हणजे आपण ओरडतो ना एकविरा माते की जय किंवा साईबाबा की बाबा आलो वगैरे, अशी नावं तिथे घेऊन देत नाही, म्हणजे पूर्ण सायलेन्स. आणि जो समोरचा माणूस आहे आपल्याला बोलू न देत, तो फक्त डायरेक्ट बोर्ड घेऊन राहतो, कीप सायलेन्स, शांतता राखा असं बोर्ड घेतला आणि पटापट दर्शन घेऊन. गर्दी नव्हती यावर्षी, पण पटापट पब्लिक बाहेर निघत होती. पण ज्या लाईनी फिरवल्या ना त्या खूपच म्हणजे जास्त लाईनी फिरवलेल्या आहेत. पण जी मजा पूर्वी होती ना समोर मेन गेटने, ती मजा आता आता नाही राहिली. कारण की सात ते आठ नऊ नंबर असे तीन गेट आहेत, तिकडून तुम्हाला एंट्री दिली जाईल आणि पूर्ण जेवढी बिल्डिंग आहे ती फिरून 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 शेवटी आपल्या साईबाबांच्या मंदिरामध्ये प्रवेश भेटेल. जी काय व्ही I P line बोललं जातं आपण कुपन किंवा पावती फाडून, ती पण त्याच लाईनीला मर्ज होते. काहीतरी वीस पंचवीस पायऱ्या चढ उतर असेल, एवढंच गॅप असेल त्याच्यामध्ये, ती मर्ज केली जाते आणि मग बाबांचं दर्शन भेटलं जातं. पूर्वीची लाईन होती तिकडूनच, म्हणजे गर्दी कमी असेल तर मला तर वाटतं तिकडून फिरत असेल. आता कसा रामनवमीचा उत्सव आहे त्यामुळे पालख्या खूप आहेत, अजून खूप साऱ्या पालख्या येतात, त्यामुळे सात नंबर आठ नंबरमध्ये घुसून आतमध्ये म्हणजे प्रवेश देतात. तर आम्ही नाना आम्ही बसलोय दोघा जण तिकडे, नाना आतमध्ये. आता या टेम्पोनी आम्ही निघणार आहोत घरी जायला. अजून मेंबर यायचे म्हणून वेट करतोय, जसे आले का लगेच आपण निघू इथून. आता तर आमचा खरा प्रवास सुरू झालाय, परतीचा प्रवास. आता निघालोय टेम्पोमधून घरी. टेम्पो तर तुम्हाला दाखवलेलाच आहे आधी. आम्ही काहीतरी सोळा सतरा जण टेम्पोमध्ये आहेत आणि आम्हाला निघायचं होतं समृद्धी महामार्गावरून. पण बघूया आता देतात की नाही, कारण की टेम्पोमध्ये पॅसेंजर आहेत, पॅसेंजरला अलाउड नाही मला तर वाटतं. बघू काय घडतं ते तुम्हाला नक्कीच सांगतो. इश्यू असा झाला की आम्हाला समृद्धी महामार्गावर चढू दिलंच नाही. त्याचं कारण असं आहे का आम्हाला पहिला वाटला का आम्ही फोनवर बोलत होतो म्हणून गा टेम्पो अडवले का, तर तसं काही कारण नाही. आतमध्ये सोळा सतरा जण होतो आम्ही, त्यामुळे अडवलं. ऍक्सिडेंटचे प्रमाण खूप जास्त आहे समृद्धी महामार्गावर म्हणून अडवलं. आणि आम्हाला पुन्हा जुन्या रूटने आपला जो घोटी मार्ग आहे त्या मार्गे यावं लागलं. आणि तिथं थोडं रस्ता तर दोन्ही चांगले आहेत, पण जे समृद्धी महामार्गावर आपण लवकर घरी येतो ना त्यापेक्षा इकडे कमी. म्हणजे रात्री जो आम्ही अकरा वाजता घरी पोहोचणार होतो तर रात्री आता तीन वाजलेत घरी पोहोचायला. चला, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा. पालखीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये om sai ram sai ram लिहायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.